नमस्कार मंडळी, जवळपास वर्ष होत आलं मार्केट आयदर आहे तिथेच आहे किंवा खालीच आहे. गेले 3 महिने तर मार्केट वाढतच नाही आहे आणि खूप काही साशंकता आहे गुंतवणूकदारांच्या मनामध्ये. traders तर काय ह्या मुवमेंटवर खेळतच असतात, बट मार्केट कधी वाढणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि एक गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेवटी मार्केट हे अर्थव्यवस्थेवर अवलंबून असतं, जागतिक घडामोडी काय चालल्या त्यावर अवलंबून असतं, ओव्हरऑल भारताचं GDP, कंपन्यांचे अर्निंग्ज हे कसे येतात ह्यावर अवलंबून असतं. तर मग त्या दृष्टीने म्हणजे आपल्या एकंदरीत अर्थव्यवस्थेची स्थिती कशी आहे ही आपण या व्हिडिओमार्फत समजून घेणार आहोत आणि त्याची सुरुवात करणार आहोत टॅरिफवाल्या विषयापासून. ऑफकोर्स डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर आपल्यावर जो नॉर्मल 25% टॅरिफ आणि अतिरिक्त 25% टॅरिफ जो आपण रशियाकडून जो ऑइल घेतो त्याबद्दल लावलेला, म्हणजे एकूण 50%. कुठेतरी असे होप्स होते की 27 ऑगस्टपर्यंत आयदर हे मागे तरी घेतील किंवा रेट तरी कमी करतील किंवा डेट तरी वाढवून देतील, पण असं काही नाही झालं. आज हा व्हिडिओ आपण बनवतोय 26 ऑगस्ट रोजी. काल हे ऑफिशियल झालेलं आहे व्हाईट हाऊसकडून की ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशनने 50% टॅरिफ कंटिन्यू केलं, म्हणजे उद्यापासून 50% टॅरिफ लागणार हे जवळपास आता निश्चित झाले. मी ह्या व्हिडिओमध्ये टॅरिफबद्दल चर्चा नाही करणार आहोत, कारण कदाचित हा व्हिडिओ संपेपर्यंत आपल्या एक गोष्ट लक्षात आलेली असेल की टॅरिफ हा तेवढा मोठा मुद्दा आता नाही राहिलेला आहे जेवढा आपण त्याकडे बघतो आहोत किंवा जेवढं महत्त्व त्याला देतो आहोत. कदाचित आज जी काय पडझड झालेली आहे मार्केटमध्ये आणि अजून थोडाफार मे बी डाऊनफॉल आपण पाहू किंवा कदाचित तो होणारही नाही आणि हा एक इव्हेंट असेल आणि तो निघून जाईल. Back to normal, back to routine, परत मार्केट कसं येईल आणि त्यासाठी काही खूप स्ट्रॉंग डेटा पॉईंट आहे जो कदाचित ह्या व्हिडिओमधून आज आपल्याला समजू शकेल. सो एक गोष्ट आपण लक्षात घेऊया की टॅरिफचा इम्पॅक्ट किती येऊ शकेल. सो जेवढे रिपोर्ट इंडियन इकॉनॉमीबद्दल आलेले आहेत की जे आता आपण एक 6.5% ग्रो करतो आहोत, बाय the way 6.5% rate हा जगातला आजही फास्टेस्ट आहे कुठल्याही इकॉनॉमीचा आणि चौथ्या सगळ्यात मोठ्या इकॉनॉमीच्या दृष्टीने तर हा रेट खूप चांगला मानला पाहिजे. हा रेट अजूनही जगात कुठल्याही देशाचा नाही आहे. टॅरिफचा इम्पॅक्ट हे सांगतोय, जे माझा टॅरिफवर मागचा डिटेल व्हिडिओ परत एकदा मी रिक्वेस्ट करेन सगळ्यांना बघून घेण्याची ज्यांना टॅरिफमध्ये इंटरेस्ट आहे. पण डेटा सांगतोय वेगवेगळे जे रिपोर्ट आले त्याच्यानुसार की इंडियन इकॉनॉमीवर ह्याचा इम्पॅक्ट वर्स्ट केसमध्ये 50% टॅरिफचा इम्पॅक्ट हा 0.7% GDP रेटवर इम्पॅक्ट करू शकेल. म्हणजे जे कदाचित आपण 6.5% ग्रो करतो आहोत तर हा रेट साधारण 5.75-6% येऊ शकतो जर 50% टॅरिफ आपल्यावर कंटिन्यू राहिला तर. मग आता थोडक्यात हा जो एक इफेक्ट आहे टॅरिफचा हा कुठून भरपाई होऊ शकते आणि नुसती भरपाई नाही आहे, तर त्या व्यतिरिक्त आपली ग्रोथ कुठून येऊ शकते, तर त्या रिलेटेड मला थोडंसं इथे ॲड करायचं आहे आणि त्यासाठी मी आधार घेईन आजपासून 10-11 दिवसांपूर्वी 15 ऑगस्ट आपलं जे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंतप्रधानांचं जे भाषण झालं आणि ती जी एक म्हणतो ना, यावेळी लाल किल्ल्यावरून एक देशाला संबोधित करताना कुठेतरी असं जाणवलं की अर्थव्यवस्थेला संबोधन करणारं भाषण त्यांचं जास्त आहे. मी पूर्ण डिटेलमध्ये नाही जाणार आहे, पण एक म्हणतो ना, जर डोनाल्ड ट्रम्प तिकडे आश्चर्याचे धक्के देत आहे टॅरिफसारख्या गोष्टीतून, तर इथे कुठेतरी आपल्या पंतप्रधानांनी जो एक म्हणतो ना एक आश्चर्य पण ते पॉझिटिव्ह साईडचं दिलं, ते म्हणजे GST reforms. आणि GST रिफॉर्ममध्ये एक दोन महत्त्वाच्या गोष्टी मी ते ॲड करेन, कारण GST हा कॉन्स्टंट प्राइजेसवर असतो. कॉन्स्टंट प्राइजेसवर म्हणजेच एकंदरीत व्हॉल्यूम आणि प्राईस म्हणजे इन्फ्लेशन ह्यानुसार GST आकारला जातोय आणि इन्फ्लेशन आपल्याकडे कमी झालेलं आहे. आपला इन्फ्लेशनचा डेटा जर बघितला तर जवळपास 7 वर्षाच्या लोला आपलं इन्फ्लेशन आहे, 1.5% इन्फ्लेशनचा रेट आहे आपला आणि यामुळे GST number पण आपला कमी होताना दिसतो. सो तो एक व्हॉल्यूम गेम कुठेतरी आपल्या गव्हर्नमेंटकडून दिसू शकेल. म्हणजेच की जे GSTचे 4 रेट्स आहेत, 5, 12, 18, 28, हे जाऊन कुठेतरी 2च रेट्स राहतील, जे GST rationalisation म्हणा किंवा GSTला म्हणतो ना जास्त ऑर्गनाईज अजून GSTला करता येऊ शकते ह्या दृष्टीने पावलं उचलली जात आहेत. ह्याचा इम्पॅक्ट साधा असा आहे की 28चा स्लॅब निघून जाण्याची शक्यता आहे आणि मेजॉरिटी गोष्टी 28च्या 18मध्ये येतील आणि 18मधल्या गोष्टी ह्या 12मध्ये एक येण्याची किंवा 12चा पण निघून जाईल आणि त्या 5मध्ये येतील. सो हे दोनच रेट राहण्याची आता शक्यता दिसते. ऑफकोर्स ही क्लॅरिटी अजून आपण घेऊया, त्याबद्दल गव्हर्नमेंटचे स्टेप्स येतील. आणि त्यानंतर लगेचच मंडेला म्हणजे 17 ऑगस्टला इकॉनॉमिस्ट बरोबर त्यांनी मिटिंगसुद्धा घेतली की GST reforms कशा रीतीने आपण लागू करू शकतो. सो आता या GST तुम्ही एक इकडे विचार आपण जरा समजून घेऊया की एका बाजूला ट्रम्प टॅरिफबद्दल बोलतायत आणि मी ह्याचा GSTशी का लिंक करतोय, तर ते आपण थोडं समजून घेऊया. हा बूस्ट जो आहे ना, टॅरिफमुळे काय होऊ शकतं की आपल्या वस्तू ज्या आपण अमेरिकेला जास्त किमतीला विकू शकत होतो, कारण अमेरिकन जास्त पे करू शकतात, त्यामुळे आता त्या वस्तू आपण तिथे जर नाही पाठवू शकलो म्हणजे त्या वस्तू आपल्याला आता डोमेस्टिक मार्केटमध्ये विकाव्या लागतील आणि डोमेस्टिक मार्केटमध्ये जर GST higher असेल तर ऑलरेडी आपण अमेरिकेला त्या वस्तू पाठवू शकत नाही आहोत आणि जर त्या वस्तू आपण भारतांतर्गत जर करणार असो तर ॲटलिस्ट GST कमी झाल्यामुळे कॉर्पोरेट्स किंवा हे प्रोड्युसर तेवढा पैसा बनवू शकतील. ऑफकोर्स त्यांनी जर पैसा बनवला तरच त्याच्यातून ते टॅक्सेस पे करू शकणार आहेत किंवा ओव्हरऑल इंडस्ट्री ती रन होणार आहे. तर हा एक भाग झाला. म्हणजेच टॅरिफ हे झालं आपल्या देशाचं आउटवर्ड धोरण, बाह्य धोरण, आणि GST हे झालं आपलं अंतर्गत धोरण. म्हणजे इथे कुठेतरी इनडायरेक्टली आपण असं म्हणू शकतो की टॅरिफला प्रत्युत्तर देशांतर्गत आपली अर्थव्यवस्था अधिक बळकट करणं, अधिक मजबूत करणं, हा एक आपण या ठिकाणी अर्थ किंवा एक रिलेशन ह्याचं जोडू शकतो आणि जे दिसतंय आपल्याला होताना. आणि दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीमध्ये गिफ्ट असं जे पंतप्रधान सांगून गेले आहेत, ह्याचा साधा अर्थ असा होतोय ना की आपले FMCG, consumption आणि ऑटो ह्या तीन सेक्टरला ह्याचा सगळ्यात मोठा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट येण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच गेल्या आठवड्यात आणि ह्या आठवड्यात मार्केट खाली येऊन सुद्धा हे तीन सेक्टर आपल्याला पॉझिटिव्ह राहताना दिसले. आणि मे बी कदाचित ह्यांची ही म्हणतो ना, ह्या तिन्ही सेक्टरमध्ये थोडीशी चालना आपल्याला किंवा ही रॅली अजून कंटिन्यू राहताना दिसूही शकेल. सो हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो आपण बघणं गरजेचं आहे, ते म्हणजे GST हे खूप स्ट्रॉंग प्रत्युत्तर आहे ह्या टॅरिफ ह्या सध्या चालू असलेल्या मुद्द्याला. कारण मला असं वाटतं बघा, टॅरिफ हा मुद्दा आपण अजून काही महिन्यांनी डिस्कस करणार पण नाही. साधं उदाहरण घेऊया ना, आज आपण मे महिन्यामधलं आपलं भारत पाकिस्तान वॉर म्हणा, सिंदूर ऑपरेशन म्हणा किंवा जूनमधलं इस्रायल आणि इराणचं युद्ध म्हणा, काय डिस्कस करतोय आपण? ऑगस्टमध्ये आपण त्या गोष्टी नाही डिस्कस करत आहोत, आपण पुढे जातोय आणि टॅरिफला पण असाच विषय हा मागे पडणार आहे. आता टॅरिफ सोडून अजून काय काय चांगल्या गोष्टी घडल्या आहेत हे आपण लक्षात घ्या. टॅरिफ हा एकमेव मुद्दा नाही आहे की ज्याच्यावर मार्केट पडत आहे. मार्केटमध्ये जो फॉल आहे ह्याच्यामागे अजून एक दोन गोष्टी कारणीभूत आहेत, ते म्हणजे FISची सेलिंग. FISनी या कॅलेंडर इयरमध्ये पण जवळपास 2 लाख कोटीची सेलिंग केली. म्हणजे गेल्या पूर्ण वर्षात 2024मध्ये त्यांनी ऑलमोस्ट 3 लाख कोटीची सेलिंग केली. ह्या कॅलेंडर इयरमध्ये सेकंडरी मार्केटमध्ये त्यांची सेलिंग 2 लाख कोटीच्या आसपास आहे. आणि ही काउंटर करण्यासाठी DISची जी बाईंग आहे ना, जी गेल्या वर्षी पूर्ण वर्षभरामध्ये 5.25 लाख कोटी होती, ती ऑलमोस्ट या ऑगस्ट महिन्यापर्यंतच जवळपास 5 लाख कोटी झालेली आहे. म्हणजेच FISने 2 लाख कोटीची सेलिंग केली आहे, DISनी 3 लाख कोटीची बाईंग केली आणि मार्केट त्याच्यामुळे आपल्याला जवळपास 5% आसपास अजूनही ह्या कॅलेंडर इयरमध्ये प्लस दिसतंय. सी, FISनी नवीन बाईंग, आता आपण म्हणतो ना आपलं मार्केट ह्या स्टेजला गेलेलं आहे किंवा आपली अर्थव्यवस्थेची प्राईस स्ट्रक्चर किंवा इकडचं ओव्हरऑल ज्याला आपण डिमांड सप्लाय मॅट्रिक्स म्हणतो, हे एवढं इम्प्रूव्ह झालेलं आहे. मागणी पुरवठा, थोडक्यात मागणी आणि पुरवठा म्हणजे काय की DIS bye करतात, FIS sale करतात, पुरवठा त्यांच्याकडून येतोय, इकडून मागणी, तर यावर किमती अवलंबून असतात, मार्केटची ॲक्च्युअल किंमत त्यावर अवलंबून असते. या दोघांचा रेफरन्स अर्थव्यवस्था आहे. आता यामध्ये जर समजा आपण आपल्या देशातला SIP number जरी पकडला, जी आजच्या डेटला लास्ट मंथचा रिपोर्ट आला त्यानुसार 28,000 करोडची SIP, म्हणजे जवळजवळ 1.25 लाख कोटी तर SIP मार्फत पुढच्या 4 महिन्यामध्ये मार्केटमध्ये येणार. आणि नॉर्मली जी इक्विटी बाईंग जी होते ही जरी पकडली तर सहज 1.5 ते 2 लाखाची बाईंग ही पुढच्या 4 महिन्यामध्ये इंडियन मार्केटमध्ये येऊ शकते. त्यामुळे FISनी इथून पुढे बाईंग नाही केलं, नुसतं सेलिंग स्टॉप केलं तरीसुद्धा आपलं मार्केटमध्ये एक म्हणतो ना, ह्या डिमांड मॅट्रिक्सवर पण इथून चांगली रिकव्हरी येण्याची शक्यता आहे. हे स्टेटमेंट फॉरवर्ड लुकिंग किंवा ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये कुठलेही फॉरवर्ड लुकिंग सेंटेन्स येत असेल तर मी सर्वप्रथम सांगेन की हा व्हिडिओ पूर्णपणे एज्युकेशन पर्पजसाठीच आहे. आपण फक्त डेटा आणि त्याचं रिलेशन जोडण्याचा प्रयत्न करतोय. याच्या आधारे कुठलेही खरेदी विक्रीचे आमचे सल्ले नाही आहेत. आपण आपले डिसिजन हे आपल्या financial advisor consultant बरोबर इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरकडूनच घ्यावेत. बट परत आपल्या मूळ विषयावर येऊया की डोमेस्टिक बाईंग ही आपल्या सध्या मार्केटमध्ये स्ट्रॉंग आहे, जी मार्केटला पुढच्या इथून पुढे एक 7 ते 8 महिन्यासाठी नक्कीच पॉझिटिव्हच्या दिशेने नेईल. आणि ह्याला अजून 2-3 कारण आहेत, हे आपण एक एक करून समजून घेऊया की का FISची सेलिंग इथून पुढे कमी होण्याची किंवा थांबण्याची शक्यता आहे आणि FIS का पॉझिटिव्ह होऊ शकतात ह्याची 2-3 कारणं आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिलं म्हणजे गेल्या आठवड्यात अजून एक न्यूज आली, ती म्हणजे S&P ही जी जागतिक रेटिंग एजन्सी आहे त्यांनी भारताचं रेटिंग सुधारलं आहे आणि ते जवळपास 17 वर्षानंतर इम्प्रूव्ह केलेलं आहे. बघा, यापूर्वी त्यांनी इम्प्रूव्हमेंट जेव्हा जेव्हा केलेली आहे त्याच्यानंतर ऑब्व्हियसली अर्थव्यवस्थेमध्ये स्टॉक मार्केटमध्ये मोठी तेजी आलेली आहे, कारण इन्व्हेस्टमेंट ग्रेडची लेवल आपली सुधारते आहे आणि हे झालेलं आहे लास्ट वीकेंडला. सो ह्याचा इम्पॅक्ट नक्कीच आपल्याला दिसणार, कारण मी म्हणेन ह्याचा इम्पॅक्ट डायरेक्ट अर्थव्यवस्थेवर स्टॉक मार्केटवर जरी नाही आला तरी हा इम्पॅक्ट FISचं सेलिंग थांबवण्यासाठी तरी नक्कीच सफिशियंट आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. पुढे एक मुद्दा सांगायचा झालं तर क्रूड ऑइलच्या किमती आता कमी झालेल्या आहेत. सो जून महिन्यामध्ये जे आपण एक 2 आठवड्यासाठी जो शॉक बघितला ह्यावर पण आपण एक डिटेल व्हिडिओ बनवलेला, इराण इस्रायल युद्धाचा ऑइलवर कसा इम्पॅक्ट होतो. फक्त 2 आठवडे क्रूड ऑइल किमती वरती राहिल्या, त्यामुळे ह्याचा काही इम्पॅक्ट नाही आला इंडियन इकॉनॉमीला किंवा ओव्हरऑल आपल्या इंडिकेटर्सना. सो ट्रेस आपण म्हणतो ना, ब्रेंट क्रूड हे 67च्या आसपास आहे, जी आपली बऱ्यापैकी मोठी सेव्हिंग होते आहे ऑइल प्राइजेस कमी असल्यामुळे. या व्यतिरिक्त जर सांगायचं झालं ओव्हरऑल सध्याच्या ग्लोबल सिच्युएशनबद्दल तर ऑलमोस्ट सगळे देशांचे स्टॉक मार्केट हे ऑल टाईम हायला आहेत. म्हणजे याची जर सुरुवात करायची झाली तर सगळ्यात पहिला मोठा इंडिकेटर आपल्याला बघायला पाहिजे ते म्हणजे अमेरिकेचे शेअर बाजार. S&P 500 म्हणा, नॅसडॅक तर ह्यापूर्वीच ऑल टाईम हायला गेलेला होता आणि आता तर डॉ जोन्स जो मेजर इंडस्ट्रीयल ॲव्हरेज ज्याला आपण म्हणतो तो पण ऑल टाईम हायला गेलेला आहे. आणि भारतीय अर्थव्यवस्था आणि डॉ जोन्सचे खूप कोरिलेशन आहे की जेव्हा जेव्हा अमेरिकन मार्केट आणि विशेषतः डॉ जोन्स हा ऑल टाईम हायच्या दिशेने जातो किंवा तो त्याच्यामध्ये जेव्हा तेजी येते त्या त्यावेळी भारतीय शेअर बाजारात पण तेजी येते, हे हिस्टॉरिकली प्रूव्हन झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी मी सांगेन की या फॉलकडे खूप म्हणतो ना खूप घाबरून सध्या जो आहे ह्याच्याकडे घाबरून बघण्याची गरज नाही आहे, कारण कॅपिटल मार्केट्स किंवा आपण ज्याला आपण इक्विटी मार्केट्स म्हणूया, हे सर्व एकत्र चालतात. असं कधी होणार नाही की अमेरिकेमध्ये खूप तेजी आणि भारत मंदीत गेला, असं नाही होणार. जर तिथे तेजी आहे तर ग्लोबली सर्व देश ती तेजी फॉलो करण्याचा प्रयत्न करणार. अजून 2-3 इंडिकेटर्स आपण समजून घ्या. जॅपनीज इंडेक्स ऑल टाईम हायला गेलेली आहे पुन्हा एकदा, म्हणजे गेल्या वर्षीच्या फेब्रुवारीमध्ये त्यांनी जो 40 वर्षाचा हाय काढला आणि त्याच्यानंतर खाली येऊन ते आता परत ते पण निकी इंडेक्स पण ऑल टाईम हायला आता ट्रेड करत आहे. UKची FTSE index पण ऑल टाईम हायला ट्रेड करत आहे. आणि आपला शेजारी देश जो एक सगळ्यात मोठी दुसरी इकॉनॉमी चायना, याच्या स्टॉक मार्केटने पण जवळपास 10 वर्षाचा हाय काढलेला आहे. म्हणजे थोडक्यात ह्याचा निगेटिव्ह अर्थ पण असा निघतो की गेल्या 10 वर्षात चायनीज स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूकदारांचे पैसे नाही बनले आणि आता 10 वर्षाचा हाय पण चायनाने ब्रेक केलेला आहे. सो ऑलमोस्ट सर्वच तायवान ऑल टाईम हायला, सो ऑलमोस्ट सगळ्यात ब्राझील गेले 7-8 महिने ऑल टाईम हायला ट्रेड करतो. आणि हे जे सगळे पॉझिटिव्ह फॅक्टर्स आहेत ना, हे सफिशियंट आहेत की इंडियन मार्केटमध्ये कुठेतरी म्हणतो ना, हे आता असं झालं ना की पहिले हे सगळे खराब परफॉर्म करत होते इकॉनॉमी, तेव्हा भारत ॲज अन इकॉनॉमी चांगला करत होता, त्यामुळे आपलं मार्केट ऑल टाईम हाय लवकर दाखवत होतं आणि हे सगळे मार्केट नंतर ऑल टाईम हायला आले. आता असं झालं की या सर्व देश ज्यांचे ज्यांचे स्टॉक मार्केट ऑल टाईम हायला आहेत त्यांची अर्थव्यवस्था तेवढी स्ट्रॉंग नाही आहे जेवढी भारताची आहे, पण त्यांचे मार्केट हायला आहे. आपली इकॉनॉमी थोडी स्लो डाऊनमध्ये गेली आहे आणि कुठेतरी आपलं मार्केट आता ते कॅचअप करण्याचा नक्कीच प्रयत्न करताना आपल्याला दिसेल. सो हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग. भारताच्या आतापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये जर बघितलं तर स्टॉक मार्केटमध्ये बहुतांशी वेळा सेकंड हाफमध्ये तेजी आलेली आहे, कारण ओव्हरऑल आपल्याकडे आपलं जे कल्चर आहे त्याच्यामध्ये हे जे सणवार आहे त्याच्यामुळे कन्झम्पशन पॅटर्न हा इन्क्रीज होताना दिसतो नेहमीच जेव्हा सेकंड हाफ असतो. आणि त्यामुळे कुठेतरी आपला म्हणतो ना जे एक स्लगिशनेस आलेला होता इकॉनॉमीमध्ये, ह्याला दोन बूस्ट तर मिळालेलेच आहेत. एक पहिला बूस्ट म्हणजे ह्यावर्षी जो टॅक्स रेट जो 12 लाखाच्या स्लॅब रेट म्हणजे 12 लाखापेक्षा कमी असल्यानं टॅक्स नाही, हा जो एक पहिला एक इंडिकेटर आपण मानू शकतो. आणि दुसरं गेल्या वर्षी डिसेंबरपासून व्याजदरांमध्ये झालेली कपात, ह्याच्यामुळे कुठेतरी रिटेल एक ओव्हरऑल जी सर्वसामान्य आणि एक मोठी जी जनता आहे यांना एक तो मोठा फायदा मिळतोय. त्यामुळे साहजिक आहे की आपल्याला ही जी त्यांची म्हणतो ना कन्झम्पशनमध्ये, तसं नाही एक्झॅक्ट ते म्हणतो ना एक रिव्हेंज कन्झम्पशन पद्धतीने तर ते नाही होणार, पण एक एकंदरीत येणाऱ्या पिरियडमध्ये कन्झम्पशनला बूस्ट मिळण्याची एक शक्यता नक्कीच दिसते. आणि त्याला आता एक GSTचा एक ॲडिशनल सपोर्ट मिळत असेल तर हा जो पिरियड आहे प्रॉबेबली पुढचे एक 3-4 महिने, हे मला तर वाटतं 3-4 महिने पण खूप जास्त, पण मार्केटसाठी बॉटम आउट होण्यासाठी ही सफिशियंट परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. इथून पुढे तर म्हणतो ना मार्केटमध्ये मेजर फॉल तरी होईल असं वाटत नाही, कारण अगेन जर मी आता जसं सुरुवातीला म्हटलं DISचा डिमांड खूप स्ट्रॉंग आहे.
दोन तीन अजून इंडिकेटर positive सांगायचे झाले तर PMI number भारताचा हा जवळपास हायेस्ट लेवलला ट्रेड होतो आहे. So we are almost 58, 59च्या आसपास कन्सिस्टंट आहोत आपण. सो हा एक इकॉनॉमीसाठी एक मोठा नंबर आपण बघतो आहोत. सो एकंदरीत जर ही सगळी सिच्युएशन जर पाहिली, आता फक्त काय निगेटिव्ह फक्त काय राहिलं की आपले कॉर्पोरेट अर्निंग स्टेबल आले, फार इम्प्रूव्ड नाही आले आणि जे कदाचित आपल्याला येणाऱ्या क्वार्टर्समध्ये दिसतील. तर ही जर ओव्हरऑल सिच्युएशन जर पाहिली तर कुठेतरी असं वाटतंय की the worst is behind now. म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेसाठी म्हणा किंवा स्टॉक मार्केटसाठी म्हणा, जेवढ्या निगेटिव्ह गोष्टी होण्यासारख्या होत्या ह्या आता होऊन गेलेल्या आहेत. इथून पुढे अजून वर्स्ट तर ऑफकोर्स अननोन काही येऊ शकतं आणि त्यालाच तर आपण रिस्क म्हणतो, ती आपल्या हातात नाही आहे. पण एकंदरीत सिच्युएशन ही इंडियन मार्केटसाठी खूप फेवरेबल निर्माण झालेली आहे. त्यामुळे ऑफकोर्स हे सगळे डेटा पॉईंट्स ह्या व्हिडिओमार्फत डिस्कस करण्याचा हेतू तोच आहे की don't get panic. तुम्ही ह्या सगळ्या म्हणतो ना जागतिक घडामोडींमध्ये, मार्केटच्या पडझडीमध्ये, पॅनिकमध्ये जे एक लोकांचा म्हणतो ना मूड जो खराब होतो तसं करून न घेता चांगले सेक्टर्स, चांगलं अक्युम्युलेशन ह्या पिरियडमध्ये कसं करता येईल आपापल्या फायनान्शियल ॲडवायझरशी डिस्कस करून ह्याकडे मात्र नक्कीच बघणं गरजेचं आहे. आणि जे तीन महत्त्वाचे सेक्टर जे दिसत आहेत ह्या सगळ्या ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये, जे मगाशी मांडले FMCG, consumption आणि ऑटो, ह्या सेक्टर्समध्ये नक्कीच काहीतरी म्हणतो ना जे काही येईल त्याचा इम्पॅक्ट आपल्याला positive दिसू शकेल. बाकी आपण हे सगळे व्हिडिओ जे जसजशी क्लॅरिटी येईल तसतसे अपडेट्सचे व्हिडिओ आपण बनवत राहू. तोपर्यंत स्टे इन्व्हेस्टेड एवढंच मात्र नक्की सांगेन. धन्यवाद.